आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
ठेकेदाराकडे खंडणी मागणारा महाराष्ट्र लोकशाहीचा भामटा संपादक राकेश येलकर याला अखेर पोलिसांकडून अटक. धडाकेबाज कारवाई करणाऱ्या रोहा पोलिसांचे सर्वत्र कौतुक. ब्लॅकमेलर पत्रकार म्हणून लौकिक मिळवलेल्या राकेश येलकर याने गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे काम व्यवस्थित नाही म्हणून तुमच्याबद्दल पेपरला बातमी प्रसिद्ध करतो अशी धमकी देऊन सूरज सीताराम कचरे यांच्याकडून वारंवार खंडणीची मागणी केली होती. राकेश येलकर याने आतापर्यंत 9,000 रुपये गुगल पे द्वारे घेतले होते, तरी अजून पैसे पाहिजे असा तगादा त्याने सुरू केला होता. त्यामुळे या प्रकाराला कंटाळून सूरज कचरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून रोहा पोलीस स्टेशनमध्ये राकेश येलकर याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र पोलिसांना तो सतत गुंगारा देत होता. अखेर पोलिसांनी खंडणी प्रकरणी राकेश येलकरच्या मुसक्या आवळल्या आहेत. रोहा पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रावडे, पोलीस हवालदार पेडवी, पोलीस नाईक बेल्हेकर, पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांनी ही धडाकेबाज कामगिरी केली आहे. खंडणीखोर बदमाश राकेश येलकर याला शिताफीने अटक करणाऱ्या रोहा पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. दरम्यान स्वतः अल्पशिक्षित असतानाही आपल्या पोर्टलवर विनाकारण इतरांची बदनामी करण्यासाठी खोट्या बातम्या प्रकाशित करून आपण कोणीतरी सर्वज्ञानी महान पत्रकार असल्याचा तो आभास निर्माण करीत होता. अनेकांनी भीतीपोटी त्याने सांगितलेली रक्कम देऊन बदनामी टाळण्यासाठी तडजोडी केली. आता मात्र पोलीस त्याच्या कृष्णकृत्यांची संपूर्ण कुंडली काढण्याचे काम सुरू करत आहे. रोहा परिसरातील ज्या ज्या लोकांना या भामट्याने धमकावून पैसे उकळले त्या सर्वांनी पोलिसांकडे तक्रार करून पोलिसांना सहाय्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे. कोकण गर्जनासाठी पंकज जाधव, रायगड.